नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाफराबाद शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गणेश मंडळामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य वाटप आणि विविध प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये गायन स्पर्धा, निंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा, लिखाण स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, भाषण स्पर्धा, मटका फोडी स्पर्धा या विविध स्पर्धेमध्ये सहभागी आणि विजेत्यांना गणेश मंडळाच्या वतीनं शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हा या गणेश मंडळाचा अतिशय स्तुत्य उपक्रम असून विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि विविध कलागुणांना यामध्ये वाव मिळणार आहे. तसेच जाफराबाद शहरामध्ये लाडका बाप्पा आपल्या घरी भोई गल्लीतील विनोद भारद्वाज आणि सुभाष परदेशी यांनी आपल्या घरी लाडक्या बाप्पाचे अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत केले असून सुंदर देखाव्यासह श्री गणेशाची स्थापना केली आहे.
वार्ता विघ्नाची पूर्वी पुरी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नगती गौरा गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडितो मुकुट शोभत फळा, रुमझुमती नपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. चरणीच्या घागरिया गुडगुड वाजती, ताता थयक थयक नाचे गणपती. शंकर पार्वती कौतुक पाहती, लाडू मोदक घेऊन संतुष्ट होती. जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गणपती बाप्पा
मोरया. चल रे.